अजबच! शेतकऱ्याला साप चावला आणि सापाचाच झाला मृत्यू, गावकरीही चक्रावले. पेरणी करताना साप चावला खरा, पण शेतकरी नाही, सापच दगावल्याची अजब घटना घडली आहे पंजाबमध्ये. फाजिल्का जिल्ह्यातील या घटनेने गावकरीही चक्रावले आहेत. शेतकऱ्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सर्पदंशामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो हे आपण नेहमीच ऐकत आलोय. पण एका शेतकऱ्याला साप चावून सापच मरण पावल्याची अजब घटना समोर येतेय. पंजाबमधील फाजिल्का जिल्ह्यातील ही घटना आहे. मागील काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेने तरुणाने सापाला चावल्याच्या घटनेनंतर घडलेली ही दुसरी घटना आहे. सध्या पावसाळ्यात शेतात, जंगलाच्या जवळच्या परिसरात किंवा अडगळीच्या ठिकाणी साप आल्याचं पाहायला मिळतं. या काळात सर्पदंशाच्या अनेक घटनाही ऐकायला मिळतात. सध्या सर्पदंशाची एक घटना चर्चेत आहे. पेरणी करताना सापाने घेतला शेतकऱ्याच्या पायाचा चावा. एक शेतकरी आपल्या शेतात पेरणी करत असताना अचानक त्याच्या पायाखाली साप आला. सापाने शेतकऱ्याच्या पायाचा जोरदार चावा घेतला. शेतकऱ्याला काही वेळ अस्वस्थ वाटू लागले, पण तो पुढे चालू लागला तर सापाचा मृत्यू झाल्याचे कळले. सापाने घेतला चावा आणि सापाचाच मृत्यू या घटनेनंतर शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी समृद्ध सापाला बाटलीत टाकून शेतकऱ्याला अबोहरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. आता या रुग्णालयात या शेतकऱ्याचे उपचार सुरू आहेत. पंजाबमधील फाजिल्का जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातून ही घटना समोर आली आहे. सापाने चावा घेतल्यानंतर त्याचाच मृत्यू झाल्याने गावकरीही अचंबित झाले आहेत. दरम्यान काही दिवसापूर्वी अशीच एक हैराण करणारी घटना बिहारमध्ये घडली होती. सापाने दंश केल्यावर त्याचा हिशोब चुकता करण्यासाठी या तरुणानेही सापाचा चावा घेतला होता. विशेष म्हणजे यामुळे सापाचा मृत्यू झाला आणि तरुणाची तब्येत अगदी ठणठणीत असल्याची घटना घडली. या घटनेनंतर तरुणाला दवाखान्यातही दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तो पूर्णपणे निरोगी आणि धोक्याच्या बाहेर असल्याचे सांगितले.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.